स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त तहसील कार्यालय येथे प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजारोहणाचा शासकीय कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी महेश रोकडे, नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड, DS Aswale, निवडणूक नायब तहसीलदार वैभव बुचके, मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे तसेच स्वातंत्र्यसैनिक, मान्यवर, नागरिक, पदाधिकारी व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंढरपूर पोलीस पथकाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी स्वातंत्र्य औचित्य साधून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या हस्ते शहीद मेजर कुणाल गोसावी यांचे पिता मुन्नागिरी गोसावी यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.